सदानंदाच्या यळकोटाने संपूर्ण पालीनगरी दुमदुमून गेलेली आहे. खंडोबाच्या यात्रेनिमित्त तब्बल 6 लाखांपेक्षा जास्त भाविकांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. खंडोबाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये पाली तालुका कराड येथील मल्हारी म्हाळसा यांचा राजशाही विवाह सोहळा गोरज मुहूर्तावर संपन्न झालेला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सुमारे 6 लाखांवर भाविकांनी या यात्रेला आपली उपस्थिती लावलेली आहे. खोबरे आणि भंडाऱ्यामध्ये पालीनगरी संपूर्ण नाहून निघाली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या पाली तालुका कराड येथील श्री खंडोबा देवाच्या यात्रेचा सोमवार हा मुख्य दिवस होता. पाली यात्रेसाठी उमरज पोलीस व प्रशासनाने यात्रेत केलेल्या बदलांमुळे यात्रा सुखकर पार पडलेली आहे. वाळवंटात बांधलेल्या पुलामुळे मिरवणूक मार्गावरील ताण कमी झालेला आहे. तारळी नदीपात्रावरील दक्षिणोत्तर बाजू भंडारा उधळणाऱ्या भाविकांच्या गर्दीने खचाखच भरली होती. पालीनगरीत खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळा पाहण्यासाठी जमलेला अथांग जनसागर भंडारा आणि खोबऱ्याच्या उधळणीने पिवळा धमक होऊन गेला. खंडोबा व म्हाळसा यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी विविध गावातील खंडोबांची मानकरी, मानाचे गाडे, सासनकाठ्या, पालखीसह देवस्थानच्या आकर्षक रथातून प्रमुख मानकरी देवराज पाटील यांना घेऊन निघालेली शाही मिरवणुकीने भाविकांचे लक्ष वेधले आहे.
22 जानेवारी खंडोबाची यात्रा संपन्न होत आहे. मल्हारी म्हाळसाकांताचा लग्न सोहळा आज भाविक 5 ते 7 लाख भाविक यात्रेसाठी आलेले आहेत.
पार पडतो.
सगळा बंदोबस्त व्यवस्थित आहे. मार्त व्यवस्था पूर्ण केलेली आहे.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांत यांचा विवाह सोहळा आज सायंकाळी 5:30च्या दरम्यान पावल्यावर पौष शुद्ध तिथी, पौष शुद्ध द्वादशी मृग नक्षत्रावर केली जाते. तर 5:30 वाजता तिथं विवाह सोहळा मोठ्या थाटात साजरा केला जातो. सकाळी देवाला स्नान, अभिषेक, पोशाख वगैरे व्यवस्थित पुजारी लोक घालतात आणि नंतर मग देवदर्शनाला सुरुवात होते. इथून देव मानकऱ्यांच्या मार्फत गाड्यात पालखीत बसतात. पालखीतून परत गाड्यात बसतात. गाड्यातून परत अंधार सज्जा परत नेऊन परत 3 वेळा गाडा थांबून परत पुढे नेतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.